तूप टाकलंय. काय काय चाललंय ही?
हे रव्याचे लाडू.
किती तूप टाकलंय आईने. तुपात रव्याचे लाडू चाललेत बनवायचे. कसं तुम्हाला तर बघितलं पाण्यागतच तूप होतं का इकडं.
1 किलो लाडू करायला जवळजवळ 175 रुपयाचं तूप गेले.
हो हो.
तुम्ही सांगा, ह्यातनं 175 रुपयाचं किलोभर घरा बाजार तूप जात असत, तर बाकीचं अजून काय नाही त्याला. साखर आहे, इलायची, गरा आहे.
लय लागते. हे का इकडं अजून ही बाटलीत ना वितळलं की त्याच्यात ओततोय आम्ही. अजून तरी अजून ती टाकणारच, टाकणार ना अजून.
हा.
अजून टाकायचं ते कमीच पडले.
बरं, 900 रुपये किलोचं म्हशीचं तूप आणलंय बरं का.
इकडं तूप म्हशीचं आणलेलं आहे. का इकडं तुम्हाला दिसतंय तुपात गरा भाजले आहे बघा, असं पेड्यागत होतं मस्तपैकी. तर म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. त्यासाठी विलायची इकडं बारीक केली अजून. इकडं हे पांढरं आहे बघा रवा तुपात अजून तूप थोडं टाकलं ना अजून लपलपीत होईल, तुम्हाला ती पण दाखवल्या जाईल. हे बघा अजून तूप बाटलीतून काय होतंय निघ नाही. आता नंतर ना आम्ही काय करू, ठेवू पागळ. हे बघा प्युअर म्हशीचं तूप आहे, दही वगैरे बनवून जसं बनवलेलं ना तसं मी माझ्या मम्मीला बनवून आणायला सांगितलं होतं, ते तिनं आणलं. हे बघा निघलं. चला चाललंय रवा भाजायचं. वाजू नको बाबू, वाजू नको.
गपकी.
चमचा घेतलाय तुपातला आणि वाजत बसली. तुम्हाला रवा तर भाजलेला दाखवला, मस्त रवा भाजलाय. रव्याच्या लाडूची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे रवा लाडू बनवून द्यायचं चाललंय. मी गेल्या वेळेस बनवलं होतं ना तर खूप म्हणजे खूप छान रवा लाडू झालं होतं. मला सगळ्या लाडूत रवा लाडू खूप आवडलं होतं. मी कधीच नव्हती खात, पण ज्यावेळेस बनवलं ना आईच्या पद्धतीने त्यावेळेस खूप आवडलं. आणि आमचं काय 2 दिवसात तर संपून गेलं. आईंचं मामा आलं ना ते पण म्हणलं खूप छान लाडू झाल्यात. एक अर्ध काय होतं कडक होतात लाडू, फुटत नाहीत, पण आईने बनवलेले एक सुद्धा कडक नाही होत, सगळे लाडू सॉफ्ट होतात. शेवचे लाडू, रवा लाडू वगैरे काय काय असतात ना ते सगळे सॉफ्ट होतात, एक सुद्धा कडक नाही होत. तर घेऊन बघा. आता आज नवीन रेसिपी चालली, नवीन पद्धत की रवा लाडू बनवायचे. ऑर्डर आहे ती द्यायची बनवून. तर असू द्या, बनवतो रवा लाडू. तुम्ही याला दिसेलच कसं बनवलंय. बाळ हे बघा इकडं भांडी वाजवत आहे. चला तर हे बघा झाले आपले छान असे रवा लाडू. तुम्हाला म्हणलं दाखवा तुपातले आणि फोडून पण दाखवते तुम्हाला की तुम्ही म्हणता कडक वगैरे तर सॉफ्ट कसे ते बघा. आहे का कसा फुटला मस्त असा, कडक वगैरे नाहीत. आणि हा पण दाखवते तुम्हाला फोडून, हा पण आपला तसाच लाडू आहे.
हाताने अलगद फोडला तरी फुटतो छान असं मनुके काजू वगैरे टाकून. तर तुम्हाला शंका कारण की होतात की कडक वगैरे आहेत का नाही, तर हे बघा हाताने आपण फोडले ना तरी फुटतात म्हणल्यावरती बघा किती सॉफ्ट आणि छान लाडू आहेत. तर घ्या. आणि मला अगोदर हे लाडू आवडायचे ज्या म्हणजे मी खात होते सुरुवातीला, तर हे तर छान लागतातच, पण रवा लाडू मला कसलेच आवडत नव्हते. पण ज्यावेळेस मी गेल्यावेळेस मला आईने जसे सांगितले तसे बनवले होते, एवढे भारी लाडू झालते ना की मला रवा लाडू आता खूप आवडायला लागले. तर हे लाडू मी बनवले, म्हणजे आईने तूप वगैरे भाजला तर व्हिडिओ तर तुम्हाला दाखवले, आम्ही बांधले छान असे. तर द्यायची ऑर्डर आहे ती द्यायची आहे, 2-2 किलो आहे हॉस्टेलवाल्या मुलांसाठी एक एक. हे पॅकिंग केलेले सेपरेट आहे. तर हे पण अजून पॅक करायचे आणि पॅक करून मग द्यायचं. आता लोणचं वगैरे चिवडा आहे सगळं पॅक करून देतो. तर असू द्या, झाले आपले लाडू बांधून आणि सॉफ्ट आहेत का हे पण तुम्हाला समोर प्रूफ आहे की बाबा ओपन करून दाखवलं कसं आहे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या एकदा लाडू घ्या, टेस्ट वगैरे बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे आहेत कसे नाही.